Hi guys, welcome back to new vlog. आणि हा व्लॉग आपण डायरेक्ट आपल्या ग्राउंडमधून सुरू केला आहे. हावरे सिटीचा ग्राउंड आहे आणि तुम्ही बघू शकता इकडे क्रिकेट चालू आहे. तर अशा प्रकारे हा क्रिकेट चालू आहे. पाणी पावसात खूप पाऊस जोरात येऊन गेला आहे आणि आपण हा ब्लिंकिटचा रेनकोट घातला आहे. तर आता ती आपण मॅच बघूया. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता पाणी पावसात आपलं क्रिकेट चालू आहे. हे डायरेक्ट गाठून राहिले. हा, हेल्मेट लावून. हा अंपायर हेल्मेट वाला. तर मित्रांनो, अशा प्रकारे आमचा क्रिकेट चालू आहे, तुम्ही बघू शकता. पाणी पावसातलं आपलं क्रिकेट आहे. आणि हा नकुल सोनार आणि हा विराट कोहली फॅन तुम्ही बघू शकता. हे महेश उंबर सडा, विराटचा फॅन.
Wide, wide, wide.
आईच्या भिजवला.
एक मॅच आपण त्याला लयच वाईट हरवलेले आहे.
बोल्ड. शरगावी चोर आणि महेश स्ट्राईकला. ओ हो, बेकार लागलाय, पोटाचे बॉल लागलेला आहे. बघू शकता तुम्ही मित्रांनो, कामच झालाय. ओ वाईट बसला. आ?
बसलेला आहे बॉल, बॉल बसला.
फकीर दिस मॅन लाल झालेला आहे, बघू शकता. ही लाल पडलेली आहे.
एक मिनिट, बघा बघा.
अच्छा.
संदीप, संदीप.
पानी में गिर रहा था,
विषय काय माहित आहे का? पाऊस खूप पडलेला आहे आणि इथे 2 रन आम्ही घेतलेले आहेत. आणि हा कॅच सोडलेला आहे.